झाडे लावा मोहिमेअंतर्गत बालाजी फाउंडेशन, जगदंब फाउंडेशन व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट यांच्या पुढाकाराने केडगाव, अहमदनगर जिल्हा येथील शिवाजीनगर परिसरात श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र केडगावमध्ये एकल विधवा महिलांच्या हस्ते वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडे लावून वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याबाबत आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी स्वामी समर्थ महाराज केंद्र केडगाव येथून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेअंतर्गत बालाजी फाउंडेशन, जगदंब फाउंडेशन व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट यांच्या पुढाकाराने केडगाव, अहमदनगर जिल्हा येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज नगर परिसरातील श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र केडगाव येथे एकल विधवा महिलांच्या हस्ते वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडे लावून वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला जीवन देणारा प्राणवायू जो मिळतो तो म्हणजे झाडापासून. जर झाडं संपली तर आपले जीवनसुद्धा धोक्यात येणार आहे. हा धोका लक्षात घेऊन वटपौर्णिमेच्या निमित्ताने बालाजी फाउंडेशन, जगदंब फाउंडेशन व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट यांच्या पुढाकाराने एक तरी झाड लावावे, मेजर शिवाजी पठाळे येथे झाड लावण्याचा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला बालाजी फाउंडेशन, जगदंब फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी अशोक कुटे, मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाताताई गोरे मॅडम, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत आणि प्रियंका पाटील शेळके, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई झरेकर मॅडम, उपाध्यक्ष शीतलताई गवारे मॅडम, सचिव शीतलताई ढवळे मॅडम, सहसचिव अश्विनीताई तरटे मॅडम, व्यवस्थापक श्यामा मंडलिक, उपव्यवस्थापक कुंतल धावड, महामंत्री रेखा साके, निरीक्षक सुवर्णा तरटे, सचिव भीमाजी रुद्राक्षे यांच्यासह वृक्षप्रेमी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रेड न्यूजसाठी नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, केडगाव, अहमदनगर.